मनोज जरांगे यांची सरकारने फसवणूक केली आहे दानवेंचा गंभीर आरोप छत्रपती संभाजीनगर बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मनोज जरांगे पाटील यांची सरकारने फसवणूक केलेली आहे याच्या आधीही मराठा समाजाला आरक्षण जाहीर झालेलं आहे पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारच्या काळात मग ते का रिजेक्ट झालं ठीक आहे आम्ही सर्वांनी मिळून ते मंजूर केलं कारण कोणी काही विरोध करणार हा विषय नव्हता आरक्षण टिकेल की नाही हा संभ्रम अजूनही समाजाच्या मनात आहे जरांगे पाटलांचे आंदोलन ही त्यांची भूमिका वेगळी आहे मराठा आरक्षणासाठी त्यांनी ही भूमिका घेतली आहे असं म्हणत ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी शिंदे सरकारवर टीका केली आहे जरांगे पाटलांच्या आंदोलनाची भूमिका समजून घेऊन तारखांवर तारखा दिल्या नोटिफिकेशन काढण्याचं ठेवलं या नोटिफिकेशनचं कायद्यात रूपांतर कधी होणार हा प्रश्न जरांगे पाटलांचा आहे स्पष्टीकरण कोणीच करत नाही त्यामुळे आता हे आंदोलन मोठं होत जाईल असं मला वाटतंय असं म्हणत अंबादास दानवे यांनी मराठा आरक्षणावर भाष्य केलंय निश्चित मराठा समाजाच्या खूप अभ्यासकांनी आधीचे अनुभव चा चा चांगले नाही याच्या आधी दोनदा अशा पद्धतीनं सोळा टक्के तेरा टक्के आरक्षण मराठा समाजात दिले आहे या शंका आमच्याही मनात विरोधी पक्ष म्हणून किंवा या महाराष्ट्र विधानमंडळाचे सदस्य म्हणून मराठा समाजाचं एक आपण सदस्य म्हणून आहेच पण ज्या पद्धतीनं सगळ्यांनी एकत्र मिळून या महाराष्ट्राच्या मराठा मराठा माणसाच्या कोणत्याही सभागृहात विरोध न करण्याचा निर्णय घेतलेला होता परंतु लोकांच्या मनात या आरक्षणावर जो विश्वास असायला पाहिजे तो, तो निर्माण झाले नाही हे सत्य कबूल करावं लागेल बऱ्याच शंका कुशंका व्यक्त केल्या आम्ही सुद्धा विरोधी पक्ष म्हणून अधिकृतरित्या मान्य मुख्यमंत्री विधानसभाध्यक्ष विधान परिषद सभापती यांना अधिकृत पत्र देऊन या शंका उपस्थित केलेल्या आहेतच असं काही नाही की आम्ही मूक संमती दिलेली याला असं काही समजायचं कारण नाही या संदर्भात अधिवेशन सुरू होण्याच्या आधी आम्ही असे पत्र दिलेले त्याचा खुलासा सुद्धा माननीय मुख्यमंत्री यांना आम्ही मागितलेला त्यांनी तो केलेला आहे आता विश्वास ठेवावा लागेल परंतु लोकांच्या मनात हा विश्वास नाही हे आपल्याला कबूल करावंच लागेल कारण पन्नास टक्के आरक्षणाची जी मर्यादा आहे त्या मर्यादेत ते राहील करणे राहील टिकेल हा प्रश्न जनतेच्या आहे हे कबूल करावं लागेल बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी छत्रपती संभाजीनगर